नमस्कार, Nisha's home kitchen Nashik मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत जे आपले आळूचे जे असे कंदा असतात ना, त्या कंदांपासून येत ना आपण छान असा पराठा बनवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. आणि जसं आपण बटाट्याचे पराठे करतो ना त्याच पद्धतीचा आहे, थोडासा काहीतरी डिफरन्स आहे त्याच्यामध्ये. तर एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आळू कंदाचे पराठे इतके छान होतात ना, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. आणि अजून जर माझा तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. तर हे बघा, अरबीचे कंद मी ना असे स्वच्छ असे धुवून घेतले आपल्या अरबीचे कंदाचे आपल्याला जे पराठे बनवायचे त्याच्यासाठी. आणि छोटे छोटे कंद घेतलेत मी याच्यासाठी, कारण की हे घरचेच आहे त्याच्यामुळे ना मी ते छोटे छोटे आधी वापरून घेते. आणि हे उकडले ना तर की छान त्याचं ते साल वगैरे निघतं. तर स्वच्छ चार ते पाच पाण्यांनी मी छान असे धुवून घेतले व्यवस्थित आणि ते कुकरला लावलेत. आणि कुकरमध्ये पण आहेत ना असं हवं तेवढं पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्याच्यामध्ये ना एक चमच मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे ना ही जे खाज वगैरे येतेत ना याने, आणि परत चिकट असतं ते जास्त, तर तो चिकटपणा दूर होण्यासाठी आपल्याला हे टाकायचं आहे. आणि इथं आहेत ना असं मी दोन शिट्ट्या होऊन दिल्या आहे, म्हणजे एक किंवा दोन शिट्ट्या होऊन द्यायचं आहे. आणि लगेच आपला इथला हा कुकर आहेत ना थोडा थंड होऊन द्यायचा आणि उघडून बघायचं आहे. बघा छान मस्त असे जसे पाहिजेत ना आपल्याला तसे हे कंद एकदम मस्त उकडले, म्हणजे जसे बटाटे उकडतात ना सेम तसेच. तर मस्त असे मी इथं उकडून घेतले आणि ना एका ते पाणी पूर्ण ओतून दिलं आणि एका भांड्यामध्ये ना काढून घेतलेत मी. आणि त्याची साल काढून घेते. आणि साल पण असे झटपट निघतात ते, असे त्याला काही असं जास्त वेळ लागत नाही. सेम बटाट्याचे साल आपण काढतोत ना तसेच साल याचे पण निघतात. आणि हे व्यवस्थित मी आता सर्व साल याचे ना काढून घेते. तर सुरुवातीचे मी एक दोन तुम्हाला हे कंद आहेत ना हे दाखवून देते की कसे याचे साल काढलेत मी. हे बघा, थोडेसे चिकट असतात ते, पण काढायला सोपं असतात, अजिबात पण वेळ लागत नाही याला. आणि ते चिकट असल्यामुळेच ना म्हणून त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे मिठाने काय होतं हा चिकटपणा पण दूर होतो आणि जे खाज वगैरे येतात ना ते पण येत नाही. तर हे बघा, हे सर्व अशाच प्रकारे मी ना हे सर्व याचे साल काढून घेतलेत. आणि साल काढून घेतल्यानंतर ना आपल्याला एक किसणी घ्यायची आहे, मीडियम साईजची, जास्त छोटी पण नाही जास्त मोठी पण नाही. ते बघा अशी ही किसणी घेतली आहेत मी. तर तुम्ही भरपूर प्रकारच्या किसण्या येतात, तर कोणत्या पण किसणीने ज्यांनी तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल त्याने किसून घ्या. ते बघा सर्व अशा प्रकारे मी इथनं हे किसून घेतलेत व्यवस्थित. आणि किसून आणि एकदम असं किसून घेतलं का व्यवस्थित तर आपल्याला हे हिरव्या मिरच्या आहेत ना, मी दोन ते तीन अशा भरपूर तिखट मिरच्या आहेत ह्या, तर दोन तीन मी आता कापून घेतल्या आहे. आणि कोथिंबीर जरा जास्तच घालते मी, कारण कोथिंबीरचा फ्लेवर आहेत ना एकच नंबर लागतो ह्या पराठ्यांमध्ये. तर असं मी ती कोथिंबीर आहेत ना जेवढी अशी गावठी कोथिंबीर होती मस्त अशी बारीक कापून मी याच्यामध्ये घालून घेतली ही कोथिंबीर. आणि याच्यामध्ये ना आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. लाल तिखट नंतर ना आपल्याला याच्यामध्ये आपली धना पावडर असते ना, ती धना पावडर मी दोन चमचे घालून घेते. आणि लाल तिखट तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार आणि तुम्हाला किती तिखट पाहिजे किती फिक्का पाहिजे त्यानुसार हिरव्या मिरच्या पण आपण घालून घेतल्या आहेत. आणि इथं ना मी हळद घालून घेतली आहे जवळजवळ अर्धा चमच. आणि हळद घातल्यानंतर ना आपल्याला इथं याच्यानंतर बाकीचे पण वस्तू घालायच्या आहे. तर आता इथं मी ना आमचूर पावडर घेते आहे. तर हिंग घेतला आहे पहिला, हिंग घालून घ्यायचा व्यवस्थित आणि हिंगानेच ना खूप छान टेस्ट लागते. आणि आमचूर पावडर घेते आता इथं मी. तर आमचूर पावडर आहेत ना मी इथं दोन चम्मच घेते आहे. हे बघा थोडंसं आंबट येत ना, आता हे कसं आपले आळूचे कंद आहे, अरबीचे कंद म्हणतात त्याला, त्याच्यामुळे ना त्याला थोडंसं आंबटपणा येण्यासाठी ना आमचूर पावडर याच्यात घालून घ्यायची आहे. खूप छान टेस्ट लागते याची. आणि चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आपल्याला. आता आपण आधी उकडायला पण मीठ घातलेलं आहे, तर मी परत मीठ याच्यात एक चमच घालून घेते. आणि एक चमच येत नाही तर आपल्याला हे जे ओवा घेतला आहे ना तो ओवा घालून घ्यायचा आहे. तो ओवा व्यवस्थित बघून घ्यायचा आणि व्यवस्थित ना हातावर चोळून घ्यायचा आहे. हे बघा खूपच म्हणजे असं त्याचा फ्लेवर येत ना एकच नंबर लागतो. आणि थोडंसं चोळून घेतलं ना त्याचा फ्लेवर दुप्पट होतो, म्हणून हातावरती ना कधी पण कशामध्ये पण यूज करायच्या आधीच ना ते व्यवस्थित असं हातावर चोळून घ्यायचा ओवा. आणि हे ना सर्व मिश्रण मी एक जीव करून घेते एकत्र. आणि हे बघा छान असं मस्त एक जीव करून घेतलंय मी. छान होतं, त्याला काही जास्त असं वेळ पण लागत नाही आणि एकदम मस्त मिक्स होतं. आणि इथं आहेत ना मी पीठ आधीच मळून घेतलेलं होतं. बघा जास्त असं कडक नाही घेतलंय, थोडंसं सैलच पीठ मळायचं आहे. आणि त्याला पिठाचा हात लावून घ्यायचा, म्हणजे आपल्याला त्या हाताला चिटकणार नाही. आणि जेवढा पोळीला आपण गोळा घेतो ना त्याच्यापेक्षा थोडासा कमी घ्यायचा आहे, म्हणजे थोडासा छोटासा घ्यायचा आहे, कारण आपल्याला हे सारण भरायचं आहे आणि भरपूर सारण बसतं याच्यामध्ये. आणि पूर्ण आपण जशी ती पुरणपोळी वगैरे बनवतो ना तर त्या प्रकारे आहेत ना आपण जसे बटाट्याचे वगैरे पराठे करतो त्याच प्रकारे करायचं आहे. आणि छान असं त्याला आहेत ना आपल्याला असं कोरडं पीठ वगैरे लावून आणि अशी त्याची वाटी करून घ्यायची व्यवस्थित. आणि अशी खोल वाटी वगैरे करून घेतली ना की म्हणजे जास्त जाड पण नाही ठेवायचं आहे, नाहीतर ते काही नुसतं पीठ पीठच लागतं. त्याच्यामुळं काय करायचं आहे आपल्याला हे व्यवस्थित भरून घ्यायचं आहे पूर्ण. अशी गोलवाटी करून घेतली की मग लगेच याच्यामध्ये आहेत ना हे भरून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित. आता मी चमचनीच भरून घेते कारण की हे थोडंसं चिकटच असतं आपल्या बटाट्यांपेक्षा, त्याच्यामुळे आहेत ना मी चमच्याने तसं व्यवस्थित भरून घेते. आणि त्याला आहेत ना भरल्यानंतर काय करायचं ते खाली दाबण्यासाठी ना आपल्याला कोरडं पीठ टाकायचं आहे. कोरडं पीठ जर टाकलं ना तर आपला पराठा पण व्यवस्थित फुगतो आणि छान होतो एकदम. तर हे बघा असं कोरडं पीठ याच्यामध्ये घालून घ्यायचं व्यवस्थित. आणि मग हा पराठा आहेत ना व्यवस्थित म्हणजे असं दाबून आणि व्यवस्थित ते पॅक करायचे. तर साईडचं जे असतात ना ते साईडचं व्यवस्थित असं आतमध्ये दाबून दाबून आणि ते सारण आतमध्ये खाली घालून घ्यायचं. आणि जर असं ओलं वाटत असेल, हात जर आपल्याला असे चिटकत असतील ना तर मग त्याला परत कोरडा पीठ येत ना ते लावून घ्यायचंय. त्याने काहीच होत नाही, एकदम छान क्रिस्पी भाजलं जातं आणि खूप टेस्टी पण लागतं. आणि ते त्याला हे पीठ टाकल्यामुळे आहेत ना हे आपले पराठे आहेत ना ते फुगतात पण व्यवस्थित. आणि मस्त असं जास्त पीठ वरती घ्यायचं नाही, असं थोडंसं पीठ वरती काढून घ्यायचं आणि असं व्यवस्थित दाबून घ्यायचं. आधीच ना हातानेच प्रेस करून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे काय होतं हे सर्व आहेत ना एक सगळ्या साईडनी ना असं एकदम बरोबर पसरतं आणि फुटत वगैरे नाही. म्हणजे आपण नाही ना लगेच लगेच ते लाटण्याने लाटायला जर घेतलं ना तर मग त्याची फुटायची शक्यता असते. म्हणून आधीच ना हाताने व्यवस्थित पॅक करून घ्यायचं, दाबून घ्यायचं व्यवस्थित आणि मग लाटायला सुरुवात करायची. तर आता इथं लाटण्याने ना हलक्या हाताने एकदम घ्यायचे, फुटलं पण नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आपल्याला. आणि हे जे ल लाटायचं आहेत ना ते पातळ नाही लाटायचं आपल्याला जास्त, कारण सारण भरपूर भरलेलं असतं, तर जास्त पातळ लाटले ना मग ती फुटायची शक्यता असते. म्हणून ना थोडंसं असं जाडसरच लाटायचं आपल्याला इथं. आणि हे बघा इथं आता आहेत ना आपण तूप घालून घ्यायचं आहे तव्यावरती आणि व्यवस्थित तुम्ही तेल घाला, तूप घाला, जशी तुमची इच्छा. तर मी इथं गावठी तूप घेतलंय तर ते तूप घालून घेते आणि इथं व्यवस्थित पराठा टाकून घ्यायचा आहे आपल्याला असा आणि भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित. एका साईडने असा वाटला क्रिस्पी होतोय तर लगेच दुसऱ्या साईडने घ्यायचं आहे आणि दुसऱ्या साईडने पण छान भाजून घ्यायचं आहे. तर असं तूप वगैरे किंवा तेल तूप काही पण मी तर तूप घालून घेते आणि एकच नंबर लागतात हे, खूपच छान. आणि याचा कलर पण इतका छान येतो ना आणि खायला पण खूप मस्त लागतात आणि एकदम असे क्रंची होतात, खूप मस्त क्रिस्पी होतात तूप जर घातलं तर. छान असं तूप वगैरे वरतून पण व्यवस्थित सगळं लावून घ्यायचंय आणि गॅस आहेत ना जास्त फुल पण नाही करायचं आणि जास्त कमी पण नाही करायचं आहे, म्हणजे आहेत ना खूप छान इथं हे पराठे भाजून तयार होतात. तर हे बघा आधी इथनं मी एका साईडने असं व्यवस्थित भाजून घेतलंय हे आणि नंतर आता खालच्या साईडने भाजायचंय. तर असं अलटत पलटत राहायचं. आता खालच्या साईडने तर थोडंसं तूप घालून घ्यायचंय, कारण की ते कोरडं वाटतंय ना आणि ते भाजलं पण व्यवस्थित जातं. मग असं तूप वगैरे लावलं ना त्याला तर खायला पण त्याची एकच नंबर चव येते, खूपच छान. तर हे बघा व्यवस्थित असं छान मी इथं भाजून घेतेय आणि हे भाजून झालं आपल्याला की परत दुसरं पण असंच करायला घ्यायचंय आपल्याला. म्हणजे खूप सोपे आहे, जसे आपण बटाट्याचे वगैरे पराठे करतो ना ह्याच प्रकारे आहेत, म्हणजे खूप सोप्या पद्धतीने बनवते मी हे. खायला पण असेच लागतात, फक्त आपल्याला आहेत ना त्याच्यामध्ये मीठ वगैरे म्हणजे तिखट वगैरे किती पाहिजेत ना ते आपल्याप्रमाणे असं टाकायचं आहे आपल्याला. तर हे मस्त असं क्रिस्पी असं फिरून फिरून व्यवस्थित घ्यायचं आहे आपलं. तुम्ही चमच्याच्या साहाय्याने घ्या, रुमालाच्या साहाय्याने घ्या, पण शक्यतो चमच्याच्या साहाय्याने ना छान भाजलं जातं आणि छान फिर फिरलं पण जातं. आणि बाकी रुमाल वगैरे जर घेतला ना तर मग त्याला हे तूप वगैरे लागलं जातं, त्याच्यामुळे ना असंच घ्यायचं आहे. बघा आपलं हे भाजून तयार आहे. तर आता मी ना असंच एक दुसरं पण घेते आणि ते पण भाजून तुम्हाला दाखवते. आता लाटायची तर प्रोसिजर बघितली, पण भाजायची बघायची परत आपल्याला. तर हे बघा आता हे दुसरं मी परत असंच लाटून घेतलंय आणि असंच त्याच्यावरती तूप घालून आणि भाजायला घेतलंय. तर हे बघा एकदम असं आल्हात घालून घेतलंय मी आणि साईडने ना थोडंसं तूप घालून घेतलंय, म्हणजे काय होतं हे लटकत पण नाही आणि व्यवस्थित क्रिस्पी भाजलं जातं. आता खालच्या साईडने तर बऱ्यापैकी आपलं भाजलंय, परत मी इथं एकदा उलटं करून घेतलंय आणि हे बघा छान मस्तपैकी असं आता हे एका साईडने झालंय, पण अजून आपलं भरपूर कच्चं आहे, अजून झालेलं नाही व्यवस्थित. तर आपल्याला काय करायचं, परत त्याच्यावरती व्यवस्थित तूप घालून आणि ना हे भाजून घ्यायचंय व्यवस्थित. तर हे बघा याची फुगायला सुरुवात झाली आहे, एकच नंबर होतात आणि दिसायला जेवढे छान दिसतात ना तेवढे खायला पण ते एकच नंबर लागतात, म्हणजे खूपच छान लागतात खायला सुद्धा. तर हे बघा ह्या प्रकारे सर्व असे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. तर आता खालची न बाजू आपली भाजत आली आहे तर ते लक्ष द्यायचं आहे आणि ना असं मध्ये मध्ये फिरवत पण राहायचं आहे आपल्याला. तर आता हे हातानेच पलटी करते मी. हे बघा किती छान असं मस्तपैकी खूप असं क्रिस्पी भाजलेत हे खालच्या साईडने. तर त्याच्यावरती थोडंसं तूप घालून घेते मी.
एकदम मस्त असं टम्म फुगलंय हे पण. एकच नंबर झालेलं आहे, बघू शकता तुम्ही, खूपच छान झालेलं आहे. तर हे तूप काय करायचं आहे आपल्याला, आपल्या उन्हातले जे साह्याने आहेत ना सर्व बाजूला असं लावून घ्यायचं आहे, फिरून घ्यायचं आहे. तर खूप छान मस्त म्हणजे खूपच मस्त भाजतात, खूपच क्रिस्पी भाजतात आणि खायला पण एवढे भारी लागतात ना की वाव, एकच नंबर आहे. बघा किती छान असं मस्तपैकी टम्म फुगलंय, बघा किती छान झाले आपल्यावाले हे अरबीचे पराठे. तर खूप मस्त लागतात आणि हे आहेत ना थंडीमध्ये आहेत ना जरा गरम असतात, म्हणून हे आहेत ना आपल्या आरोग्याला थंडीमध्ये खाणं खूप गरजेचं आहे. तर नक्की करून बघा आणि नक्की हे खाऊन बघा, एकच नंबर लागतात. बनवून तयार आहेत आपले हे. आता आपण आहेत ना हे मी तुम्हाला कटरच्या साहाय्याने आहेत ना पिझ्झा कटरने कट करून दाखवते. आणि त्याच्यामध्ये आहेत ना किती सारण भरलेलं आहे, एकदम छान आणि इतके क्रिस्पी झाले आहेत ना अक्षरशः तुटायला पण येत नाही बघा. असे कापले नाहीत ना, एकदम छान कापतायत आणि छान तुटतायत ते. आता बघा एक साईड मी इथं का काढून दाखवली आहे आणि बघू शकता तुम्ही किती क्रिस्पी झालेले आहेत हे. आणि बघा पूर्ण लास्टपर्यंत आपल्याला याच्यामध्ये ना सारण दिसेल तुम्हाला, खूपच मस्त. आणि जेवढे ते दिसायला जेवढे दिसतायत ना तेवढे खायला पण खूपच भारी आहे. आता मी याची टेस्ट करून दाखवतीये. तर हे बघा एकच नंबर झाले, खूपच छान. बाय. असेच नवनवीन आणि टेस्टी व्हिडिओ बघण्यासाठी ना माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वात पहिलं म्हणजे ना बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं मी जे पण व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड करत असते ना त्याचं नोटिफिकेशन होतं ते तुम्हाला भेटतं. तर भेटूया आता असं आपण नेक्स्ट एक छान अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्थ राहा.